दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
सेवा पंधरवाडा अंतर्गत आयोजित मोफत सर्व रोग निदान शिबिर यशस्वीपणे संपन्न झाले. भारताचे पंतप्रधान नरेंद्र दामोदर मोदी यांच्या 75व्या सुवर्ण महोत्सवी वाढदिवसानिमित्त भारतीय जनता पार्टी जुने Nashik मंडळ, लाईफवेअर व रामोळे I specialist hospital यांच्या सहकार्याने हे शिबिर आयोजित करण्यात आले. जयस्तुते फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष मोहन वसंत गायधनी यांच्या मार्गदर्शनाखाली दुर्गा मंगल कार्यालय, तिळभांडेश्वर मंदिराशेजारी हे शिबिर पार पडले. या शिबिरामध्ये रक्तदाब, रक्तातील साखर, नेत्र तपासणी, नंबरचा चष्मा, ECG अशा विविध तपासण्या मोफतरित्या करण्यात आल्या. तज्ज्ञ डॉक्टरांचे मार्गदर्शन आणि नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद यावेळी पाहायला मिळाला. माजी युवा मोर्चा सरचिटणीस सुहास पाटील यांनी प्रतिक्रिया देताना सांगितलं की पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या वाढदिवसानिमित्त सेवा कार्यातूनच त्यांना खऱ्या शुभेच्छा देण्यात येतील. हे शिबिर त्याचेच उदाहरण आहे.
नमस्कार. आज भारताचे लाडके प्रधानमंत्री माननीय नरेंद्र मोदी यांच्या वाढदिवसानिमित्त प्रभाग क्रमांक 13मध्ये सर्व रोग निदान शिबिराचे आयोजन आमचे लाडके नेते, आमचे लाडके मित्र मोहन वसंत गायधनी यांनी केलेले आहे. या शिबिराचे जास्तीत जास्त लाभ प्रभागातील नागरिक घेत आहेत. आमच्या आजच्या शिबिराला प्रचंड असा प्रतिसाद मिळत आहे. भरपूर लोक आत्तापर्यंत येऊन गेले आणि अजून भरपूर लोक येत आहेत, प्रतीक्षेत आहेत. हा चांगला समाज उपयोगी, लोकोपयोगी असा हा उपक्रम आहे. सर्व प्रकारचे रोग निदान याच्यात होणार आहे. तरी नागरिकांनी आज आपल्या लाडक्या प्रधानमंत्री माननीय नरेंद्र मोदी साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त आयोजित असलेल्या या शिबिराचा लाभ जास्तीत जास्त प्रमाणात घ्यावा, हीच आम्ही सर्व आयोजकांतर्फे आमची प्रार्थना आहे, आमची इच्छा आहे. तर कृपया सर्वांनी या शिबिराचा लाभ घ्या. हे शिबिराचं आयोजन आमचे नेते मोहन वसंत गायधनी यांनी केलेले आहे. बऱ्याच वर्षापासून सामाजिक कार्यात कार्यरत असलेले मोहन गायधनी हे वार्डामध्ये, प्रभागामध्ये चिरपरिचित असं एक नेतृत्व आहे. तळागाळातल्या लोकांपासून काम करण्याची त्यांची क्षमता आहे. तळागाळातले लोक असो, मोठमोठे सेलिब्रिटी असो, सर्वांशी त्यांचे चांगले हितसंबंध आहेत आणि त्यांच्या मागे खूप मोठा नागरिकांचा पाठिंबा आहे.
जयस्तुते फाउंडेशनचे पदाधिकारी प्रसाद धोपावकर यांनी आपल्या भावना यावेळी व्यक्त केल्या. त्यांनी सांगितलं की सामाजिक बांधिलकीतून आरोग्यदायी समाज घडवणे हाच आमचा उद्देश आहे.
नमस्कार. प्रभाग क्रमांक 13मध्ये भारताचे लाडके पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांचा जो वाढदिवस आहे, मोदी साहेबांनी सांगितल्याप्रमाणे सेवा पंधरवडा हा संपूर्ण भारतामध्ये आत्ता अत्यंत उत्साहामध्ये साजरा होतो आहे. वाढदिवस हा एक दिवसाचा नसून तो 15 दिवसांचा आहे आणि हा वाढदिवस हा संपूर्ण जे राष्ट्रप्रथम याचनुसार जो अंत्योदय हा जो विषय आहे की तळागाळातला जो समाज आहे आणि जो अत्यंत शेवटच्या टोकावर आहे अशा समाजासाठी आरोग्य शिबिराचं आयोजन, त्याचप्रमाणे एक पेड माँ के नाम, मेरा देश मेरी मेरी माटी मेरा देश या संदर्भात तसेच इतर अनेक उपक्रम या सेवा पंधरवड्याच्या माध्यमातून होत आहेत. आज प्रभाग क्रमांक 13मध्ये मोहन वसंत गायधनी, मोहन भाऊंनी Nashik मधल्या जे दुर्गामंगल कार्यालय आहे इथे हा जो आरोग्य शिबिराचं एक आयोजन केलेलं आहे. आरोग्य शिबिराला उत्कृष्ट प्रतिसाद आणि उत्तम प्रतिसाद येथील सर्व परिसरातील नागरिकांनी दिला आहे आणि अजूनही मोठ्या प्रमाणामध्ये लोक इथे येत आहेत. तर सर्व नागरिकांना अशी विनंती आहे की हे जे आरोग्य शिबिर आहे पूर्णतः मोफत आहे. येथे तुम्ही BP, sugar, diabetes, त्याचप्रमाणे डोळ्यांचे विकार या संदर्भातल्या सर्व उपचार पद्धती तुम्हाला इथे मिळतील. तर सर्व नागरिकांना अशी विनंती करतो की आपण जास्तीत जास्त संख्येने येथे उपस्थित राहावे आणि माननीय मोदीजींना या निमित्तातून आपण शुभेच्छा द्याव्यात. धन्यवाद.
प्रभाग क्रमांक 13 मधील ज्येष्ठ नागरिक लाभार्थींनी सांगितले की मोफत तपासणीमुळे आम्हाला योग्य मार्गदर्शन मिळाले. अशा शिबिरांचे आयोजन होत राहावे हीच आमची अपेक्षा आहे.
आज रोजी माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या वाढदिवसानिमित्त वॉर्ड क्रमांक 13मधले श्री मोहन गायधनी भाजपातर्फे त्यांनी जे मेडिकलचं शिबिर आयोजित केलेलं आहे ते अत्यंत चांगल्या स्वरूपात असून दुर्गामंगल कार्यालयात आज रोजी त्याचं कामकाज 11 ते 3 या वेळात चालू आहे. त्या ठिकाणी जे जे रुग्ण आलेले आहेत त्यांचे डोळे तपासणी, त्याचप्रमाणे त्यांची जी श्वासनलिका आहे त्याची तपासणी, त्याचप्रमाणे ECG आणि BP इत्यादी सर्व आवश्यक त्या तपासण्या केल्या जात आहे. त्याचप्रमाणे त्यांना काही आजार असेल तर त्याकरता पुढील मार्गदर्शनासाठी योग्य त्या डॉक्टरांचा सल्लाही इथे मिळत आहे. वॉर्ड क्रमांक 13मधील नागरिकांचा या ठिकाणी उत्स्फूर्त सगळा प्रतिसाद या शिबिराला मिळत आहे. त्याबद्दल मी गिरीश मुळे त्यांचा आभारी आहे.
या प्रसंगी भारतीय जनता पार्टीचे Nashik शहर अध्यक्ष सुनील केदार, माजी युवा मोर्चा सरचिटणीस सुहास पाटील, मंडळ अध्यक्ष सचिन मोरे, शिवम बेळे, सिद्धेश गायधनी, कस्तुरी कासार, केदारजी शिंगणे, कल्पेश शिंगणे, मयूर गवळे, नचिकेत महाजन, अजित कुलकर्णी, प्रसाद धोपावकर यांच्यासह पदाधिकारी, कार्यकर्ते आणि नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. सेवा, समर्पण आणि समाजहित या ध्येयाने प्रेरित असे हे मोफत आरोग्य शिबिर खऱ्या अर्थाने यशस्वी ठरले. करण सिंग बावरी, दक्ष न्यूज, Nashik.